Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. चला तर आपली आजची रेसिपी पाहूया, काजू करी काजू मसाला रेसिपी. काजू मसाला एकदम धाब्यावर मिळतो तशीच, पण ही भाजी खूपच महागडी आहे, पण कधीतरी करायला काय हरकत आहे. चला तर पाहूया आपली रेसिपी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपली रेसिपी पाहूया. मी इथं सर्वप्रथम एक वाटी काजू घेतले आहेत. काजूचे तुकडे घेतले तरीही चालू शकतात. हे काजू सर्वप्रथम आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत आणि कोमट पाण्यात आपण ते एक तास भिजवणार आहोत. एक तास भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपले काजू किती पांढरे शुभ्र दिसत आहेत. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथं मोठं मा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला पेस्टसाठी आपल्याला थोडी थोडी पाणीही घालावी लागणार आहे. पाणी घातल्याने आपली पेस्ट एकसारखी व्यवस्थित बारीक होते. आता आपण काजूच्या ग्रेव्हीसाठी लागणारे सामान काढूया. इथं मी एक मोठा टॅमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि एक इंच आलं आणि दहा नऊ ते दहा पाकळ्या लसूण. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, मोठे काजूही आपण घेतलेले आहेत. मोठे काजू आपण पॅनमध्ये एक चमचा ते तूप टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. मोठं हे काजू हे लगेचच करपले जातात, त्यामुळं मंद गॅसवर आपण हे भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. त्याच कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल ॲड केलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा जिरे टाकून ते व्यवस्थित तड तडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले होते ते त्याच्यामध्ये तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण आलं लसणाची पेस्टही त्याच्यामध्ये बारीक करून घेतली होती, तेही त्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आले आणि लसणाची पेस्ट भाजल्यानंतर एक चमचा हळदही आपण त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तसेच त्याच्यामध्ये आपण एक ते दीड चमचा लाल तिखट ही आपल्या चवीनुसार वापरायचे आहे. तसेच एक चमचा बेडगी पावडरही आपण इथं ॲड केलेली आहे आणि एक चमचा कस्तुरी मेथी ही आपण गरम करून व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या भाजीला हा मस्त असा छान वास येतो. तसेच त्याच्यामध्ये आपण एक चमचा किचन किंग मसालाही वापरलेला आहे.
एक चमचा धना पावडरही आपण त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तसेच आपण टमॅटोची प्युरी करून घेतली होती तीही आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य आपण एकत्र खमंग असे भाजल्यामुळे त्याला व्यवस्थित असा कलरही छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे सर्व साहित्य आपण तेल सुटेपर्यंत भाजलेले आहे. तुम्ही आपल्या भाजीला किती छान तेल सुटले आहे तेही पाहू शकता. सुरुवातीलाच आपण एक वाटी काजूची प्युरी तयार करून घेतली होती, ती आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात पातळ घट्ट पातळ बघून आपण गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्या चवीनुसार मिठाचे प्रमाण हे इथं टाकायचं आहे. मी इथं पाऊण चमचा मीठ वापरले आहे आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर वरून टा वरून टाकलेली आहे. हे पहा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. सुरुवातीलाच आपण तुपामध्ये तळून घेतलेले काजूचे अख्खे तुकडे हे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत लास्टला, त्यामुळे त्याचा क्रिस्पीपणा तसाच राहतो आणि टेस्टही खूप छान लागते.
लाल नाही कलर येत त्याला.
त्याला बेडगी मिरची टाकली.
हे पहा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी करते.
Thank you.